आमदार अर्जुन खोतकर यांच्या भाग्यनगर येथील घरासमोर धनगर आंदोलकांचं ढोल बजाव आंदोलन. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्याची मागणी. जालन्यात आमदार अर्जुन खोतकर यांच्या घरासमोर धनगर आंदोलकांनी ढोल बजाव आंदोलन केलंय. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी आज दिनांक 29 सोमवारी रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास हे आंदोलन करण्यात आलंय. अनेक वर्षापासून सरकारकडून धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्याचे आश्वासन दिले जात आहेत. मात्र अद्यापही यावर ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे धनगर बांधव आता आक्रमक होत आहेत. आज राज्यभरात आमदार खासदारांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन धनगर समाजाकडून केलं जात आहे. जालन्यात देखील आमदार अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानासमोर धनगर आंदोलकांनी ढोल वाजवत धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्याची मागणी केली. यावेळी जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना आंदोलक शिवप्रकाश चितळकर यांनी सांगितलं की आमदार अर्जुन खोतकर दररोज उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्ते दीपक बोराडे यांच्याशी चर्चा करत आहेत. परंतु धनगर समाज बांधवांच्या वतीने स्थानिक आमदारांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन करून तात्काळ हा विषय मुंबई मंत्रालयात पोहोचवण्यासाठी हे आंदोलन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
सांगा तुम्ही की या ठिकाणी ढोल बजाव आंदोलन केले, काय कारण आहे बरं काय?
हो. आज आम्ही सर्व आमच्या कमिटीचं आणि दीपक बोराडे साहेबाचं, आमचे उपोषणकर्ते जे दीपक भाऊ बोराडे, आम्ही आमचं सर्वांचं एक असं ठरलं होतं की आज सर्व स्थानिक आमदाराच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन, धनगर समाज ST आरक्षणची अंमलबजावणी करायसाठी सर्व स्थानिक आमदाराच्या घरासमोर आम्हाला ढोल बजाव आंदोलन करायचं होतं. त्या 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 ह्याने आम्ही सर्व स्थानिक आमदाराचे, आमचे अर्जुन भाऊ, आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांच्या घरासमोर आम्ही सर्व धनगर समाज बांधव येऊन ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी हे आमचा संदेश मुंबईपर्यंत पोहोचावा यासाठी आम्ही ढोल बजाव आंदोलन करण्याकरता इथं आलो आणि आम्ही इथं ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे समाज बांधवाला सर्व घेऊन.
अर्जुन खोतकरांनी तर मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला.
हो, त्यांनी तर प्रयत्न केला आणि अर्जुन भाऊ खोतकर तर रोज तिथं येऊन भेट देत आहे. पण आमचं एक ठरलंच होतं की स्थानिक आमदाराच्या सर्व स्थानिक आमदारांच्या, महाराष्ट्रात सर्व स्थानिक आमदारांच्या व खासदारांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन आज करायचं होतं.
आज शिष्टमंडळ तुमचं गेले मुंबईला?
हो, शिष्टमंडळ आज मुंबईला गेलेलं आहे. आम्हाला जे मुख्यमंत्र्याचं जे सूचना पत्र आलं होतं वरून, तर त्या पत्राच्या हिशोबाने तज्ज्ञ मंडळीनं एक अहवाल तयार करून ती तज्ज्ञ मंडळी मुख्यमंत्र्याच्या भेटीसाठी गेलेली.
नाव काय?
शिवप्रकाश चितळकर.
मला सांगा की आता आमदार अर्जुन खोतकर यांच्या घरासमोर जे आहे धनगर समाजाच्या वतीनं ढोल बजाव आंदोलन करण्यात आलं, काय सांगा?
आत्ताच आमच्या जालना तालुक्यातील सर्व धनगर समाजाचे समाज बांधव आमचे नेते आमदार सन्मान्य अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या निवासस्थानासमोर आले आणि खोतकर साहेब आत्ताच त्यांना भेटून मुंबईला रवाना झाले. त्यांचं जे ढोलबाजा आंदोलन इथं त्यांनी केलं आणि त्यांचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलं. मी जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घोगे या नात्यानं त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि धनगर समाजाचा जो ST आरक्षणाचा अंमलबजावणीचा जो प्रश्न आता प्रलंबित आहे त्या संदर्भात शासनाचे शिष्टमंडळी 2 दिवसापूर्वी दीपक बोराडे यांना भेटून गेलं आणि एक सकारात्मक यामध्ये त्यांना विश्वास निर्माण झाला की महायुती सरकार हे धनगर समाजाला आरक्षण देऊ शकतं. या हिशोबानं आज शिष्टमंडळी रवाना झालेलं आहे आणि लवकरच यामधून तोडगा निघणार आहे.